नमस्कार. आज आहे 12 जानेवारी, म्हणजेच आपल्या मासाहेब म्हणजेच राजमाता जिजाऊ साहेबांची जयंती. तर त्यानिमित्ताने आपल्या बिलिनियर ड्रीम्समध्ये मी सुरू करत आहे एक उपक्रम आणि तो आहे डिजिटल स्मार्ट सखी. तर या मिशन डिजिटल स्मार्ट सखीमध्ये काय असणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. मी एक गोष्ट नोटीस केलेली आहे की खूप साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचं स्वतःचं बँक अकाउंट सुद्धा नाहीये, ज्यांच्याकडे स्वतःचं ओळखपत्र सुद्धा नाहीये, आधार कार्ड सुद्धा नाहीये आणि त्यांना डिजिटल म्हणजे जीपे, फोनपे यांचं सुद्धा नॉलेज नाहीये. आणि खूप महिला अशा आहेत की त्यांना प्रॉपर व्हॉट्सअप कसं वापरायचं हे सुद्धा समजत नाहीये. तर इकडे प्रत्येक महिलेला या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा शिकायला मिळणार आहेत. तुम्हाला झूम ॲप्लिकेशनमध्ये झूम मीटिंग जॉईन कशी करायची, झूम मीटिंग कशी ऑपरेट करायची, त्याच्यानंतर व्हॉट्सअपमध्ये काम कसं करायचं याची पण तुम्हाला माहिती मिळणार आहे. इंस्टाग्राम, फेसबुक याचा वापर फक्त टाइमपास नसून तिथे तुम्ही काम कसं करू शकता हे पण तुम्हाला बेसिक ट्रेनिंग तुम्हाला प्रॉपर दिलं जाणार आहे. ज्या पण महिला आज या बिलिनियर ड्रीम्समध्ये जॉईन होणार आहे त्या सगळ्यांना या सगळ्या गोष्टींचा लाभ घेता येणार आहे. तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर ही संधी कोणासाठी आहे? ज्या अंगणवाडी शिक्षिका आहेत त्यांना सुद्धा डिजिटल नॉलेज खूप लोकांना नसतं. तसंच बचत गटातल्या खूप साऱ्या महिला आहेत त्या सुद्धा इथे काम करू शकतात. तुम्ही घरात आहात, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही शिकलेला असाल, तुम्ही शिकलेला नसाल तरी सुद्धा कोणीही हे काम करू शकतात. आपल्या शेतकरी महिला आहेत त्या सुद्धा इथे काम करत आहेत. एक साक्षरता मोहीम आम्ही राबवत आहोत. आज 12 जानेवारीपासून ते 8 मार्च जागतिक महिला दिनापर्यंत आम्हाला 10,000 महिलांना इथे साक्षर बनवायचं आहे. तसंच डिजिटली नॉलेज पण द्यायचं आहे. तुम्ही रिसेलिंग करत असाल तरी सुद्धा याचा तुम्हाला फायदा होणार आहे. जर तुम्ही व्यवसाय सुद्धा करत असाल तर त्या व्यवसायामध्ये स्वतःचं ब्रँडिंग कसं करायचं, पोस्टर कसे बनवायचे, लोगो कसे बनवायचे हे सुद्धा तुम्हाला इथून शिकायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे आम्ही डिजिटली स्मार्ट सुद्धा बनवणार आहोत आणि तुम्हाला चांगल्या उत्पन्नाची संधी सुद्धा देणार आहोत. तुमचा आत्मविश्वास सुद्धा इथे वाढणार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत, तर आता हा चान्स मिस करू नका. आजच बिलिनियर ड्रीम्स जॉईन करा. ज्यांच्या स्टोरी आणि स्टेटसला तुम्ही हा व्हिडिओ बघताय लगेच त्यांना मेसेज करा आणि कामाची माहिती घ्या आणि इथे रजिस्ट्रेशन करून या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.